स्वामी नेहमी आपल्या भक्तांना उपदेश करत असत की आपलं कर्तव्य कर्म व्यवस्थित करा, आपलं काम प्रामाणिकपणे करा व नेहमी आपल्या हृदयामध्ये माझी आठवण ठेवा. आळशी माणूस हा स्वामींना कधीच आवडत नसे. एखादा आळशी माणूस जर स्वामींच्या दर्शनासाठी गेला तर स्वामी त्यांना प्रसाद देत असत व लगेच त्यांना जाण्याची आज्ञा करत असत. त्याच ठिकाणी एखादी चांगली व्यक्ती, प्रामाणिक किंवा आपल्या कर्तव्यावर चालणारी व्यक्ती जर स्वामींच्या दर्शनासाठी गेली तर त्या व्यक्तीला स्वामी आपल्याजवळ थांबवून घेत व त्याला प्रसाद ते देत नसत. प्रसाद दिला नाही याचा अर्थ असा होत असे की त्या व्यक्तीला स्वामींनी आपल्याजवळ थांबण्यास सांगितलेलं आहे व ज्या व्यक्तीला स्वामी लगेच प्रसाद देत त्याचा अर्थ असा होत असे की त्या व्यक्तीला स्वामींनी जाण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे आळशी व्यक्ती ही स्वामींना कधीच आवडलेली नाही. हे जे उपदेश आहेत ते स्वामींनी आपल्या चरित्रामध्ये दिलेले आहेत किंवा स्वामींच्या चरित्रामध्ये लिहून ठेवलेले आहेत. चरित्रामध्ये वाचल्यानंतर आपल्याला समजतं की स्वामींना कशा प्रकारचे भक्त आवडत होते. त्यामुळे आपल्या आजूबाजूला काय चाललेलं आहे, किती आपण सेवा करतो याचा अर्थ असा नव्हे की आपण खूप मोठे भक्त आहोत. फक्त आपल्या गुरूंचं नाव, मग ते गुरु अगदी गजानन महाराज असो, शंकर महाराज असो, चिळे महाराज असो किंवा स्वामी असो, कोणत्याही गुरुचं नाव जेव्हा आपण मनापासून घेतो व आपलं कर्तव्य आपण प्रामाणिकपणे करत राहतो तेव्हा आपले गुरु आपल्याला प्रत्येक पावलावरती सोबत करतात. हाच या कथेमधून आपल्याला उपदेश मिळतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.